हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे संडे. मी आणि पियु चाललो संडे मार्केटला. बघू पियूला काय खरेदी करायचे आणि त्याच बहाने तुम्हाला आमचं संडे मार्केटही दाखवते मी. तर चला माझ्यासोबत आमचं इथलं संडे मार्केट बघायला. पियू नाही ग, पुढे चांगलंच नाही भेटत ते. तो बघ समोर एक आहे. आणि बघा आमचं संडे मार्केट.
गये बाबा, काय करते?
दाखवते लोकांना, बघू दे फ्रेंड्सला.
जरा हळू.
त्यात काय काय धक्का मारतात. पियू कशी चालली पुढे पुढे.
बंद कर. येतेस का अगं? बोल.
काय बोलू?
तुझ्या फॅशनमध्ये येतेस का? हा? गप कर ना. क्रिशा फॅशनमध्ये येतेस का?
अरे काय करते जाऊन?
तिथं मस्त भेटतात कपडे. तू बोलशील तर तसे भेटतात. एकदा विचारू चल ना जाऊन.
मी जिजूंना बोलली होती. भूक लागली आता, चला घरी जा. तर मी आणि पियू मार्केटमधनं घरी आलो आहेत. तुम्हाला दाखवते पियूने काय घेतलं. माझ्यासाठी मी कायच घेतलं नाही, पण तुझ्यासाठी घेतलंय, ते दाखवते मी. दाखव पियू काय घेतलंय. कपडे एवढे आहेत तिच्याकडे, बोलून सोय नाही. मस्त आहे. तो पण तोच कलर वाटतं ना? नाही. आवडलं का नाही फ्रेंड्स, कमेंट करून सांगा हो काय.
मला भूक लागले, काहीतरी
आता बन आणि काय, तिला भूक लागले, ती काहीतरी बनवा चालली. बनवून झालं, बघू काय बनवते. का पियूला भूक लागलेली. पियू काय बनवलंस ग?
काय बघा.
काय मॅगी? मॅगी भेल. आणि त्याला काय झाला? खात नाही का तो? बरं ठीक आहे.
बाबू.
ए बाबू खा.
तर बघ इकडे बघ तरी.
जाऊ दे घे.
नाही करत.
तसं असलाच आहे.
त्याला राग आले.
ठेव त्याला राग. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.